नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. रेल्वे विभागाच्या अंतर्गत ग्रुप डी या पदासाठी टोटल बत्तीस हजार चारशे प्लस पदासाठी जागा निघाल्या होत्या. जर त्या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर हे महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी लेक्चर असेल. पहिल्यांदाच रेल्वे ग्रुप डी या पदासंदर्भात आता मराठीमधून तुमची परीक्षा होणार आहे. आपण लेक्चर सिरीज सुरुवात केले, हे पहिलं लेक्चर असेल. पहिल्या लेक्चरच्या माध्यमातून आपण रेल्वे ग्रुप डी या पदासाठी आतापर्यंत कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते आणि कशा प्रकारचे जी केवरचे आणि सामान्य विज्ञानावरचे प्रश्न विचारले जातील याची संपूर्ण ॲनालिसिस आपण या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहेत. त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा, शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच लेक्चर तुम्हाला या ठिकाणी या लेक्चरच्या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला मिळतील. जर तुम्ही अंग-, रेल्वे भरती संदर्भात जर ग्रुप डीच्या अंतर्गत परिपूर्ण तयारी करत असाल, कोणतं पुस्तक रीड करावं आणि परफेक्ट रिझल्ट तुमचा यावा तर यासाठी हे पुस्तक असेल. सर्व पर पदासाठी हे उपयुक्त प-, पुस्तक असेल. रेल्वे भरती ग्रुप डी संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक असेल. प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे या पुस्तकामध्ये आतापर्यंत जे काही गुरु ग्रुप डीच्या अंतर्गत सर्व पेपर झालेत तर त्या पेपरचं या ठिकाणी ॲनालिसिस करून हे संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शकचं गाईड या ठिकाणी तयार करण्यात आले. प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक असेल. या पुस्तकाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही घर बसल्या हे पुस्तक या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टोअरवर तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर दिला आहे. तर या ठिकाणी पहा, आपण पहिला प्रश्न पी वाय क्यूचा डिस्कस करूया. म्हणजे रेल्वे ग्रुप डीला तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती समिती ही भारतीय बँकाच्या देखरेखीबाबत शिफारसी संबंधित आहेत? तर कोणती समिती आहे की भारतीय बँकेच्या देखरेखी संदर्भात या ठिकाणी ही शिफारस आहे? तर याचं योग्य उत्तर तुम्हाला डायरेक्ट मी सांगतो, एस पद्मनाभन समिती ही समिती आहे की भारतीय बँकामध्ये देखरेखी करण्यासाठी या ठिकाणी ही समिती करण्यात येते. हा प्रश्न ॲज it is या ठिकाणी यापूर्वी ग्रुप डीला प्रश्न जी केमध्ये आणि सामान्य विज्ञानमध्ये विचारला होता. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ज्याप्रमाणे दुसरे पद पहिल्या पदाशी निगडीत आहे त्याचप्रमाणे तिसऱ्या पदाशी निगडीत असलेला पर्याय निवडा. म्हणजे हा प्रश्न असेल तुमचा रिझनिंगचा. रिझनिंगवरचे सुद्धा आपण प्रश्न या ठिकाणी डिस्कस करूया. तर सॉफ्टवेअर हे व्हर्जन असतं, म्हणजे पहिलं सॉफ्टवेअर असेल म्हणजे आता विंडोज वन असेल, विंडोज टेन असेल, विंडोज इलेवन असेल, हे काय सॉफ्टवेअर आहेत तर त्या सॉफ्टवेअरचं व्हर्जन आहे. अशा प्रकारच्या ठिकाणी स-, सहसंबंध या ठिकाणी शब्द दिला आहे. तर पुस्तकाचं काय असतं, तर पुस्तकाची पहिली आवृत्ती, दुसरी आवृत्ती अशा प्रकारे या ठिकाणी असतं. म्हणजे या ठिकाणी एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. म्हणजे आता आपण जे तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शकसाठी प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक आहे तर त्याची पहिली आवृत्ती आहे आणि एक दर्जेदार पुस्तक आहे. म्हणजे दुसऱ्या आवृत्तीमध्ये जे काही आता यावेळेस परीक्षा होईल तर त्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न येतील ते प्रश्न तुम्हाला अपडेटेड दिसतील, ते दुसरी आवृत्ती असेल. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला संबंध सहसंबंधावरचे प्रश्न रेल्वे विभागामध्ये विचारले जातात. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, चार शब्द दिले आहेत त्यापैकी तीन शब्द काहीतरी साधर्म्य आहेत आणि एक वेगळा शब्द आहे, तो शब्द या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजे गटात न बसणारा शब्द अशा प्रकारचा या ठिकाणी शब्द असेल तर या ठिकाणी पहा याचं योग्य उत्तर असेल सिक्कीम. हा सिक्कीम हे एक राज्य आहे, तिबेट हे एक देश आहे, नेपाळ हे देश आहे आणि भूतान हे एक देश आहे. तर त्यामुळे सिक्कीम हे राज्य आहे, त्यामुळे गटात न बसणारा शब्द म्हणजे कोणता तर सिक्कीम आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, समाज भेद भेदाम मेफाय हे जे सण आहे किंवा उत्सव आहे हा उत्सव कोणत्या या ठिकाणी जे काही समाज आहे तो समाज या ठिकाणी साजरा करतो, तर त्याचं योग्य उत्तर असेल ताई आहोम हा जो समाज असेल हा समाज या ठिकाणी हा उत्सव साजरा करतो. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करते? म्हणजे भारताचे जे निवडणूक आयुक्त आहेत तर त्यांची नियुक्ती कोण करते? तर भारताचे जे काही राष्ट्रपती असतात तर यांची नियुक्ती करत असतात. त्यानंतर पुढचा सहावा प्रश्न, दूरदृष्टीला बरे करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर दूरदृष्टीला बरे करण्यासाठी बहिर्गोल भिंग, बहिर्गोल भिंग म्हणजे एक नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, तर बहिर्गोल भिंगाचा या ठिकाणी वापर केला जातो. हे सर्व प्रश्न आतापर्यंत रेल्वे विभागाच्या अंतर्गत आर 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 बीच्या अंतर्गत असेल सर्व पदासाठी या ठिकाणी ही परीक्षा विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे सर्व प्रश्न तुम्ही तोंडपाठ करा. त्यानंतर सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात अणुशक्ती केंद्र स्थित नाही? कोणत्या राज्यामध्ये अणुशक्ती केंद्र या ठिकाणी स्थित नाही? तर बिहार या राज्यामध्ये अणुशक्ती केंद्र या ठिकाणी नाही. महाराष्ट्रामध्ये आहे, तारापूरचं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पाहायला मिळेल. तामिळनाडूमध्ये सुद्धा आहे आणि राजस्थानमध्ये जे काही वाळवंटाचा भाग आहे तर त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहेत. त्यानंतर आठवा प्रश्न, कोणत्या राजवंशाने या ठिकाणी पहा कोणत्या राजवंशाने मोधेरा येथे सूर्य मंदिर बांधलेलं आहे? जर तुम्ही आर आर बी असेल, रेल्वे असेल या पदासाठी जर तयारी करत असाल तर तुम्हाला सूर्य मंदिरावर हा एक शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. सूर्य मंदिरासंदर्भात तुम्ही डिटेल्समध्ये करा. त्या ठिकाणी पहा सूर्य मंदिर कोणी बांधलेलं आहे तर याचं योग्य उत्तर असेल चालुक्य राजवंश, म्हणजे दोन नंबर चालुक्यांचं जे काही राजवंश होतं तर यांनी हे सूर्य मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर सी पी ओला काय म्हणतात? कॉम्प्युटर संदर्भात सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. तर सी पी ओला काय म्हणतात? तर संगणकाचा मेंदू म्हणून ओळखलं जातं. ब्रेन ऑफ कॉम्प्युटर म्हणजे कोण? तर C P O. C P ओचं फुल फॉर्म काय? Central processing unit. C P ओमध्ये काय असतं? रॅम असतं, त्यानंतर रॉम असतं. रॅम म्हणजे काय? रॅम म्हणजे काय तर रँडम ॲक्सेस मेमरी. रॉम म्हणजे काय तर रीड ओनली मेमरी. अशा प्रकारचं रॅमचे या ठिकाणी प्रकार पडत नाहीत पण रॉमचे प्रकार पडतात. रॉमचे एकूण तीन प्रकार पडतात, ई रॉम पडतो, त्यानंतर पी रॉम पडतो, त्यानंतर ई ई पी रॉम पडतो. अशा प्रकारे रॉमचे सुद्धा प्रकार तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, रॅमचे सुद्धा प्रकार असणं गरजेचं आहे. कोणती मेमरी टेम्पररी मेमरी आहे, कोणती मेमरी प्रायमरी मेमरी आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, संविधानिक उपयोजनाचा अधिकार हे घटनेचे हृदय आत्मा असे कोणी म्हटलेले आहे? संविधानाची काय उपाययोजना आहे तर ते घटनेचं या ठिकाणी हृदय आत्मा असं कोणी म्हटलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर असेल डॉक्टर बी आर आंबेडकर, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न, खालीलपैकी कोणता भाग माणसाच्या डोळ्यामध्ये प्रकाशाला प्रवेश करू देतो? तर त्याचं योग्य उत्तर या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. तर त्याचं योग्य उत्तर असेल पारपटल, म्हणजे चार नंबरचा या ठिकाणी पर्याय बरोबर असेल. म्हणजे माणसाच्या डोळ्याचे काही भाग असतो त्याला प्रवेश, जे एखादा वेळेस प्रवेश असतो तो प्रवेश आतमध्ये येण्यासाठी पारपटल कार्य करत असतो. त्यानंतर जँक ईमेल म्हणजे काय? आता स्नॅप ईमेलचे एक कन्सेप्ट आहे, त्यानंतर जँक ईमेलचे एक कन्सेप्ट आहे, तर ते त्यालाच काय म्हणतात, स्नॅपला जँक ईमेल असं म्हटलं जातं. ज्यावेळेस तुम्ही आता एखाद्या परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर तुमचा जो काही ईमेल असेल तो ईमेलमध्ये कसा असतो, स्नॅप फोल्डरमध्ये असतो. स्नॅप फोल्डरमध्ये तो या ठिकाणी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. ईमेलमध्ये इनबॉक्स असतं, त्यानंतर सेंड मेल असतात, ड्राफ्ट्स मेल असतात, तशा प्रकारचा एक स्नॅप मेल एक फोल्डर असतं, त्यामध्ये या ठिकाणी जँक ईमेल या ठिकाणी तुम्हाला सापडतात. त्यानंतर तेरावा प्रश्न, मोसीम हा शब्द खालीपैकी कोणत्या भाषेतून आलेला आहे? मोसीम हा शब्द कोणत्या भाषेतून आला आहे? तर हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे. त्यानंतर भारताचे पहिले मानव रहित चंद्र संशोधन संशोधक चंद्रयान वन कोठून प्रकाशित करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर असेल श्रीहरिकोटा या ठिकाणाहून हे चंद्रयान या ठिकाणी प्रकाशित करण्यात आले. त्यानंतर पंधरावा प्रश्न, मधुर क्रांती ही कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? चंदेरी क्रांती असेल, हरित क्रांती असेल, नील क्रांती असेल, वेगवेगळ्या क्रांत्या तुम्हाला माहीत असावं. मधुरी क्रांती ही कोणत्या उत्पादनाशी किंवा पिकाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर असेल मधासंदर्भात ही क्रांती आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, सोळावा प्रश्न, अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष स्वामी सहजानंद सरस्वती हे अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अध्यक्ष आहेत. अशाच प्रकारचे सर्व प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहे आणि अशाच प्रकारच्या प्रश्नासंदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज सुरुवात केली. हे पहिलं लेक्चर असेल. यापूर्वी आपण दोन लेक्चर अपलोड केले अभ्यासक्रमासंदर्भात. ज्यांना अभ्यासक्रम माहीत नसेल तर त्यांनी अभ्यासक्रम या ठिकाणी अभ्यासक्रमासंदर्भातचे लेक्चर पाहू शकता. रेल्वे भरती नावाची प्लेलिस्ट आहे, तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करा. जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर प्राईम पब्लिकेशनचं तुम्ही संपूर्ण गाईडचं पुस्तक पब घेऊ शकता. ते पुस्तक घेण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी लिंक दिली असेल. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, भारताने प्रथम क्योटो प्रोटोकॉल क्योटो प्रोटोकॉल जो आहे तो तो त्या प्रोटोकॉलवर केव्हा स्वाक्षरी केलेली आहे? क्योटो प्रोटोकॉल जो आहे तर तो ऑगस्ट दोन हजारमध्ये या ठिकाणी स्वाक्षरी किंवा समर्थन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न, मानवी शरीरात लाल रक्तकणिकाचे कार्य काय? म्हणजे रेड पेशा म्हणजे लाल जे काही रक्त आहे तर त्या रक्तकणिका म्हणजे आर बी सीचं या ठिकाणी कार्य काय? आर बी सी म्हणजे काय तर रेड ब्लड सेल.
त्याचं काम काय, म्हणजे आर बी सी असतात, त्यानंतर डब्ल्यू बी सी बी असतात. तर आर बी सीचं काम काय असतं, तर त्याचं योग्य उत्तर असेल रक्तातील पेशींना ऑक्सिजन पुरवठा करणं हे आर बी सीचं या ठिकाणी काय असतं, काम असतं किंवा कार्य असतं. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे अर्भकाबद्दल, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर अर्भकाबद्दल या ठिकाणी चार नंबरचा जो पर्याय असेल हे लोह, सिलिका आणि मॅग्नेशियम पासून बनलेली असते. अर्भक जे आपलं अर्भक आहे तर त्या संदर्भाचा या ठिकाणी हा प्रश्न आहे. जसं आपलं बॉक्साईड असेल, मॅग्नेट असेल, त्या संदर्भाचा अभ्र अभ्रक अभ्रक हा एक धातू आहे, तर त्या धातू संदर्भाचा या ठिकाणी पहा हे लोह, सिलिका आणि मॅग्नेशियम पासून बनलेली असते. त्यानंतर वीस नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय चळवळीच्या दरम्यान कोणता दिवस हा पहिला स्वतंत्र दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस हा दिवस स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचंच या ठिकाणी औचित्य साधून भारत देश सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास या ठिकाणी आपण गणतंत्र झालो म्हणजे प्रजासत्ताक झालो अशा प्रकारच्या या ठिकाणी आपण साजरा करतो. तर अशा प्रकारचे आर आर बीने प्रश्न विचारले होते. तर हाच पॅटर्न तुम्हाला लक्षात ठेवून किंवा पी वाय क्यू या ठिकाणी लक्षात ठेवून तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये पोस्ट हवी असेल, जर तुम्हाला ग्राउंडला क्वालिफाय व्हायचं असेल तर आपल्यासोबत जोडून राहा. दररोज लेक्चर सिरीज आपण अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.